गणपती विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी जीर्ण इमारतीवर चढून विसर्जनात डीजेच्या झाक्यांचा आनंद घेत असतानाच अचानक जीर्ण इमारतीचे छत कोसळून झालेल्या दुर्घटनेत तीस ते चाळीस महिला किरकोळ जखमी झाल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील बारवा गावात घडली असून जखमीमध्ये अनिता सोनवाणे, मीना बैस, नंदनी शेंद्रे, अर्चना देवारे, प्रिय रिया सेंद्रे यांच्यासह इतर पंचवीसच्या वर महिला आणि चिमुकल्या मुला मुलींचा समावेश आहे. बारवा पेठ येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. दहा दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम सादर करण्यात आले, तर शेवटच्या दिवशी गणरायाच्या विसर्जनासाठी डीजे व विविध झाकी रेझिमच्या तालावर भाविक थिरकत असतानाच बाजूच्या जीर्ण इमारतीवरून मिरवणूक पाहताना अचानक छत कोसळले, तर टिनाचे शेड खाली अनेक महिला उभ्या होत्या, त्यांच्यावर देखील टिनाचे शेड कोसळले. मात्र सिमेंटच्या छताखाली टिनाचे शेड असल्यामुळे नऊ महिला किरकोळ जखमी झाल्या. लगेच जमावाने सर्व टिनाचे शेड उचलून धरले व जखमींना तत्काळ उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र बारवा येथे दाखल करण्यात आले आहे. अनिता सोनवाने, रिया सेंद्रे, नंदिनी शेंद्रे या महिला व मुलींना जास्त मार असल्यामुळे त्यांना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.